आत्मा मालिक संकुलामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं खास वैशिष्ट्य म्हणजे या विद्यार्थ्यांना शाळा तसेच वसतिगृहामध्ये शिक्षण दिलं जातं. आता वार्षिक परीक्षा संपल्यानंतर हे विद्यार्थी घरी देखील नवनवीन गोष्टी शिकताना दिसतात. आता हेच बघा ना, आत्मा मालिकचा एक विद्यार्थी आपल्या आईला स्वयंपाकात मदत करताना पाककला शिकताना दिसतोय.
मुझे ऐसा मिला मोती, ऐसा मोती कोई सागर में न होगा। मुझे ऐसा मिला मोती,
असे अनेक व्हिडिओ आम्हाला प्राप्त होत असून आत्मा मालिकच्या जलतरण तलावामध्ये ट्रेन झालेले विद्यार्थी भर उन्हामध्ये आपल्या गावातल्या नदीमध्ये पोहण्याचा आनंद घेताना दिसून आलेत. तसेच काही विद्यार्थी शेतामध्ये मशागतीच्या कामात आपल्या पालकांना ट्रॅक्टर चालवून मदत करत आहेत. हा उपक्रम आत्मा मालिकच्या सेमी इंग्लिश मीडियमच्या माध्यमिक गुरुकुलाने सुरू केला असून सर्व वर्ग शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांच्या संपर्कात असून त्यांना कौशल्य शिकण्यासाठी मार्गदर्शन करतात आणि जे विद्यार्थी कौशल्य शिकत आहे त्यांचे व्हिडिओ आपल्या आपल्या वर्ग शिक्षकांना पाठवत आहे. हा उपक्रम इतर सर्वांना अनुकरणीय असल्यामुळं आत्मा मालिकच्या सर्व विद्यार्थ्यांसह इतरही विद्यार्थ्यांनी या सुंदर अशा उपक्रमाचं अनुकरण करून सुट्टीचा वेळ सत्कारणी लावून वेगवेगळी कौशल्य शिकावेत अशी भावना संस्थेचे शिक्षण व्यवस्थापक, प्राचार्य व संस्थेचे पदाधिकारी यांनी व्यक्त केली आहे. या सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी अभिनंदन केलं आहे आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरी, कोकमठाण.
मुझे ऐसा मिला मोती, ऐसा मोती कोई सागर में न हो।